वॉशिंग नमस्कार हा डॉक्टर तारा आरोलकर कॉन्सिलर वॉर्ड शेटीवाडा वॉर्ड नंबर सेवनचा आई हंगामी हॅल्थ कॅम्प केलेलो असा ऑर्गनईज तो ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा जे धारगळी हॉस्पिटल आयुष हॉस्पिटल म्हणतात त्या हॉस्पिटलाच्या अंतर्गत आणि राष्ट्रीय स्वातिंगण देवस्थान या परत युनिटी बँक यांच्या तिघांच्या कॉलब्रेशन ही आयचो कॅम्प झाला एक बरे मेळटा हांगा लोकांचा प्रतिसाद आह अर्द्या अर्ध्यावर पसून पर्यंत फिफ्टी रजिस्ट्रेशन झालेली असा म्हणजे मदीं एक जागरूकता आयुर्वेदा बद्दल मदीं जागृत आहा कित्याक आयुर्वेद म्हणटा पण तो आमची पूर्वजांची आणि परंपरासून चालू आहा आयुर्वेदीक म्हणजे आता जर पहिले तसे पहिले जे जे डायबिटीज आणि हे बीन आहात हल्ले जर कोण सारखे करू शकता जर ह्या आयुर्वेदानूच ताकद असा आमच्या पासून या आयुर्वेदाचे महत्त्व दाखवून दिलेले असे तसेच आता जे आयुष हॉस्पिटल असा धारगळी ते बऱ्यापैकी काम करतात आणि गरज असा आता गरज असा ही आयुर्वेदा हे सगळ्यात जगापर्यंत पवता जे हा माझ्या माध्यमातून एक असे एक, आ एक आ चिंलेले असा ह्यानं आयुर्वेद ह सगळ्या आख्या गोयाभर पवपचे आणि जे आयुष हॉस्पिटलचे काम असा ते खरंच बरे असा हा त्यांच्या एंटायर टीमिंग डॉक्टर प्रशांत सासने असा त्यांना आणि त्यांच्या एंटायर टीमिंग हा धन्यवाद म्हणता त्यांच्याने आयज हंगासर येऊन हो कॅम्प केल्याबद्दल आणि त्यांच्या पुढच्या वाटालीत त्यांना शुभेच्छा आयुर्वेद सगळ्या सगळ्यापर्यंत पावचो हीच देवाकडे मनोकामना करता जेणेकरून लोक आणि लोकांचे जे हेल्थ असा ते बरे आसचें